अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. विसरवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. या शुभ प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, उपसरपंच आशिष अग्रवाल, दीपक सैंदाणे तसेच ग्रामपंचायत सदस्य रुपाली मेटकर, कोमल गावित, शिवसैनिक गणेश चौधरी, प्रमोद वाघ, गणेश सोनवणे, महेंद्र गावित, विनोद शेंगदाणे समस्त शिवसैनिकाच्या हस्ते करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर व्याख्यान तसेच त्यांच्या कार्यशैलीचे कथाविषयी माहिती देण्यात आली. याप्रसंगी समस्त विसरवाडीकर व बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shri news विसरवाडी.
महाराष्ट्राचे तसेच संपूर्ण भारताचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण आज एकत्र आलेलो आहोत. महाराजांबद्दल बोलायचं झालं तर संपूर्ण दिवस अपूर्ण पडेल आपल्याला. महाराजांची जी ख्याती आहे, जे महाराजांनी आपल्यासाठी जे केलेलं आहे, स्वराज्य निर्मितीचं जे महाराजांचं स्वप्न होतं, त्या दरम्यान महाराजांच्या सोबत असलेले जे अनेक मावळे तसेच आपल्या या भूमीला देखील महाराजांचा स्पर्श झालेला आहे. महाराजांच्या बद्दल सांगायचं झालं तर औरंगजेब पासून तर वेगवेगळ्या आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. महाराजांची कीर्ती आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. अशा या थोर महापुरुषाच्या मी अभिवादन करतो आणि सर्वांना त्यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.